काय कराय पोरं मागवा दिदे श्रेया ए सानिका. चालले आता पोरं सगळे ट्रिपला. किती? पाच जण, दहा जण. शौर्य, चाल ना. हाय, नमस्कार सरांना. Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. रे बघा, इथे सकाळी सकाळी साडेपाच वाजले होते आणि शाळेत आणून घातले मुलांना आणि सगळ्यांचे आई वडील होते बरं का अं, सोडायला. आणि इतकी थंडी असतानाही लेकराला अजिबात थंडीचं काहीच महसूस होत नव्हतं, कारण की त्यांना जायचं होतं सहलला. आता सहल जायची म्हटलं का तर लेकरं सोबत असतात सगळे सोबत, मित्र मैत्रिणी, तर त्यांना इतकं भारी वाटत होतं ना, तर तेवढं एवढं भारी वाटत होतं त्यांना. तर थंडी अशी त्यांना जाणवत सुद्धा नव्हती का थंडी आहे की नाही, कारण की त्यांना फक्त जायची अं, हे लागलेली होती. तर अं, हे बघा, आता इथे मॅडम सगळ्यांचे एक एक करून सगळ्यांचे नावं घेत होते आणि आम्ही फक्त बाहेरून बघत होतो. आता हे दिवस काही आपल्यासारख्याला तर येणारच नाही, तर म्हटलं चला आपल्या लेकरांची अं, माझे आपणच बघू. तर हे बघा, आता ते चालले आणि दीदीच्या मैत्रिणी सगळ्यांना म्हणतात युट्यूब बाय, यूट्यूब चॅनलला बाय. तर ते म्हणजे त्यांचं असं म्हणायचं का कारण होतं की यूट्यूब फॅमिलीला बाय. तर आता इथे ना गाडीची पूजा करत होते. तर आमचे जे गावातले भाऊ आहे शिंदे भाऊ म्हणून, तर ते आता इथे गाडीची मस्त अशी पूजा करत होते. तर हे बघा, इथे बॅन बॅनर लावलं होतं आणि त्यानंतर ना ड्रायव्हर काका आहे ना, तर त्या ड्रायव्हर काकाचं ते स्वागत करत होते. त्यांना आहे ना उपरनं टोपी काय ते टाकलं आणि चांगलं असं पूजा पा क- केली गाडीची. तर त्या आमच्या गावातले ते भाऊ आहे ना शिंदे, तर त्यांनीच पूजा केली बरं का गाडीची. तर आणि असं बॅनर लावलं होतं, शैक्षणिक सहल, जिल्हा परिषद उंच प्राथमिक शाळा, वाहेगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद. तर इथे पगारे मॅडम आहे, तर मुख्याध्यापिका. तर आता अशा पाच सहा मॅडम आणि एक अं, वर्ग शिक्षक सर असे अं, पाच सहा सात जण चालले होते आणि अशी मस्त पूजा वगैरे झाली आणि गाडीसोबत आम्ही ही मॅडमनं आम्हालाही फोटो काढायला बोलवलं होतं.
अंधारात व्यवस्थित यायला नाही हो फोटो.
तर आम्ही सगळ्यांना असे फोटो काढले. तर चला चालले मुलं. तर संध्याकाळचे नऊ साडेनऊ वाजले होते बरं का दिदीला यायला आणि मी एडिट करते दुसऱ्या दिवशी, नाही तर तुम्ही म्हणता सांगायचं पण आणि एडिट पण ह्याच दिवशी चालू आहे. तर मी व्हिडिओ मग आपण पण म्हणा मग ताई एखादी बाय आपण बाय बाय करू पूर्ण. चला जाऊन द्या. Bye madam, bye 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 bye. दादू, तू का जाशील? चल हा.
यांच्या शेतात जाणार आहे.
हम्म तुझा हो हर्षू. हा.
शेतात कशाला? शेतात कशाला आमची?
आई, नमस्कार सर्वांना. Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मस्त आज मी कुठून सुरुवात करतो तर जेवणापासून. आज सकाळचं जेवण आहे ना एकदम भारी झाले. मस्त असं चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी तर मस्त अशा लाल जरा कशा करकरीत भाजल्यात आणि मेथीची भाजी सोबत एकच नंबर जेवण झालेलं आहे. सकाळ सकाळी एवढी भूक लागली ना, फक्त आता किती वाजले? दहा दहा वाजले, पण इतकी जोरात भूक लागली. तर तुम्हाला दाखवते मी आता कडक भाकरी, मस्त कडक भाकरी ना.
मस्त पापड ते एकच नंबर. थोडीशी जळाली होती माझ्याकडून. बघा, मस्त अशा दोन भाकरी घेतलेल्या आहे. आणि त्याच्यात मेथीची भाजी आणि अशी मस्त कुरकुरीत भाजी भाकर खायची सकाळी सकाळी. बाकीचे सगळे काम झालेले, फक्त राहिलेले धुणं. हे बघा, मस्त अशी घ्यायची आणि खायची, एकच नंबर. होय का नाही? नंबर जेवण आहे आजचा. आता जेवण करून घेते, बाकीचं नंतर तुम्हाला बोलते.